नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला झणझणीत असा बनणारा हिरवी मिरची वापरून केलेला हा हुलगा आहे. तर भाजी तर खूप भन्नाटाची लागते, तर नक्की करून पहा. तर पहा किती छान अशी त्याला तरीही आलेली आहे. चव तर काही विचारूच नका, खूप छान असे लागते. रेग्युलर भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की अशी करा. तर इथे मी हिरव्या मिरच्या व थोड्याशा लाल मिरच्या आहेत माझ्याकडे, त्याही घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला हिरव्या भेटल्या तर पूर्ण हिरव्याही घेऊ शकता. त्यामध्ये लसूण एक गड्डी टाकलेला आहे. छान असे भाजून घेऊन तेल टाकून छान असे खरपूस आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं आहे. खोबरं, धने सर्व चांगलं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं पाणी घेऊन बारीक केलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्यामध्ये कांदा, मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर जिरे घालून चवीनुसार मीठही घातलेलं आहे. त्यानंतर आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, तर ते घालून छान असं भाजून घ्यायचं. त्यामध्ये पुन्हा मी थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर कसुरी मेथीही घातलेली आहे व हुलगा शिजवून घेतलेला आहे कुकरला, तर त्याचे थोडंसं पाणी घालून छान असं वाटण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आपण जेवढं वाटण छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊ तेवढी आपली भाजी चविष्ट होते. तर इथे मी हुलगे मीठ व हळद टाकून छान असं कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या. त्यानंतर पाणी ओतून छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून व पुन्हा 2 चमचे उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तयार झाली आपली झटपट व कमी साहित्यात बनणारी ही झणझणीत अशी हिरव्या मिरचीची हुलग्याची भाजी. तर नक्की करून पाहावं. रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया छान अशा एक आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.